देवा, आमचे बाबा परत दे. आपण नकळत म्हणून जातो की देवा, आम्ही बाबांसाठी एवढं केलं खरं, पण त्यांना विसरणं शक्य आहे रे देवा? आमचा दिलदार रुबाबदार असणारा माणूस आम्हाला परत दे गड्या. आम्हाला जीवाला जीव देणारा माणूस परत दे. आपण नकळत म्हणतो गड्या. तुम्हाला एकच वाटतं, जाधव परिवाराला एकच सांगेल, जोपर्यंत कीर्तन चालू आहे देवाला काय बोलायचं ते बोलून घ्या, पण एकदा का त्या जीवात्म्यावरती, आपल्या बाबांवरती फुलांचा वर्षाव झाला, तिथून पुढं त्यांना परत आमच्यामध्ये पाठवा आणि तुम्ही परत या म्हणून जमत नाही. त्यांना जर परत आपल्यामध्ये या म्हटलं ना, एवढं सगळं केलेलं वाया जातं बरं का बाबा, वाया जातं. तो जीवात्मा स्वर्गातही जात नाही, नरकातही जात नाही, मध्ये अडकतो. का मी वरती आलो खरं, पण मी आलेल्याचं खूप दुःख माझ्या घर परिवाराला, मी कुठंच नाही जाऊ शकत आणि त्या आत्माला भटकावं लागतं. एवढं सगळं त्यांच्या मोक्षाकरता केलंय, म्हणून परत या म्हणून नाही जमायचं. फक्त एकच आपल्या सगळ्याला प्रार्थना करायची, बाबांसारखा माणूस पुन्हा होणे नाही. अगदीच प्रत्येकाला धावून येणारे, प्रत्येकावर जीवापाड प्रेम करणारे परत माणूस नाही गड्या, तर त्यांना आपण पुन्हा बोलू नाही शकत. एवढंच म्हणायचं आपल्याला की त्यांना मोक्ष मिळावा, त्यांचा उद्धार व्हावा, एवढ्या करता ते हे सगळं केलेलं आहे. कारण घरातला कर्ता पुरुष बाप नावाचा राजा माणूस गेल्यानंतर जीवाचं काळजाचे किती तुकडे होतात बाबा नाही सांगतायत. घराला दोन मुलं आहेत, दोन कन्या आहेत, त्यांची आई सुद्धा आहे, पण आधार ओढ म्हणजे बाप. बापच जीवनातून निघून गेला त्या लेकरांनी कोणाकडे पाहायचं? कारण आयुष्यामध्ये आपल्या आईने आपल्यासाठी किती, बाप कधी होता येत नाही. बाप आई होऊन आपला सांभाळ करू शकतो, आई बाप होऊन नाही. मी खरं सांगू, आपल्या घरात आपला बाप गेला आणि आपली आई जर पाठीमागे राहिली, आपल्या आईचे किती हाल होतात नाही सांगता येत. नवरा पुढे गेला आणि शेवटच्या क्षणामध्ये म्हातारपणाला जर नवरा आपल्याला एकट्याला सोडून गेला ना, पत्नीला सोडून गेला ना बाबा, त्या पत्नीचे किती हाल होतात त्या पत्नीला नाही सांगता येत. पत्नीला फक्त एक म्हणावं लागतं, माझ्या कुंकवाचा धनी मला गेला या सोडून, एकाएकी आले हवा, आज विजला मायेचा दिवा, आज विजला मायेचा दिवा. म्हणून मी एकच सांगेन, पत्नीच्या जीवनात पती जाणं खूप दुःखाची गोष्ट आहे बाबा. आज बाबा नाही त्याचं दुःख आहे, कारण प्रत्येक स्त्रीच्या जीवनातला सगळ्यात दुःखाचा दिवस म्हणजे तिच्या नाव, ती ज्याच्या नावाचं कपाळाला सिंदूर लावते, गळ्यामध्ये मंगळसूत्र घालते ना, तो जर तिच्या कुंकवाचा धनीच निघून गेला तर मात्र त्या पत्नीच्या जीवनात खूप दिवस वाईट येतात बाबा. तरी सुद्धा आईनं सांभाळण्याकरता दोन लेकरं आहेत, दोन कन्या आहेत, कसा तरी आईला आधार देतील खरं, लेकरं आईला आधार देतील, पण आई त्या लेकरांना कोण आधार देणार बाबा? कारण आधारवड ज्यांना आपण म्हणतो ना, आपला बाप. बाप स्वतःच्या पायाची झीज करतो लेकरांना घडवण्याकरता. आता बाप बाप जर सांगावं तर बसणारे म्हणतील, तुम्ही बापाचं कौतुक करू नका महाराज, कारण तुम्ही जेवढं बापाबद्दल सांगाल तेवढं बाप आम्हाला कधी दिसला नाही हो. कसं वागताना दिसला नाही, तेवढं प्रेम करताना दिसला नाही. का दिसत नाही? त्याचं कारण आहे, अख्खी दुनिया प्रेम दाखवून करते, पण बाप कधी प्रेम दाखवून नाही करत. अंतकरणात प्रेम साठवून प्रेम करत असतो बाप, त्याला प्रेम दाखवायची गरज नाही. बापा एवढं प्रेम कोणीच करत नाही. आपण मानतो आईचे उपकार, आईचे उपकार आहेत, आईने जन्म दिला, पण त्याहून जास्त बापाचे उपकार आहेत गड्या. बापाचे उपकार आहेत त्याचं कारण आहे, आईने आपल्या गर्भामध्ये वाढवलंय, पण बापाने डोक्यात वाढवलंय, डोक्यात. लेकरू बाहेर आल्यानंतर त्याच्यासाठी काय करावं लागेल, कसं करावं लागेल, याचा वारंवार विचार करणार आपला बाप आहे गड्या. एका दिवसाच्या भोजनाची सोय करणारी, एका दिवसाच्या शिदोरीची सोय करणारी माई आमच्या लक्षात राहते हो, पण आयुष्यभराच्या शिदोरीचा सोय करणारा बाप आम्ही नकळत विसरून जातो. आज आईने आमच्या पोटभर जेवणाची सोय केली होती, आईने पोटभर जेवावं याच्याकरता चांगली चविष्ट भाजी केली होती, आमच्या लक्षात राहतं. पण त्याच ठिकाणी आम्ही कधी उपाशी झोपू नये, दोन टाइमचं जेवण आम्हाला पोटभर मिळावं याच्याकरता दुसऱ्याच्या शेतामध्ये राब राब राबणारा बाप आम्हाला नाही दिसत. आमच्याकरता मर मर मरणारा बाप मात्र आम्हाला दिसत नाही. बाबा आयुष्य आपल्यासाठी काबाड कष्ट करतात. आज इथे एवढ्या महिला मंडळ आहेत, खरं सांगा गड्या, माहेरात तुम्ही गेला ना, माहेरात गेला ना, पहिली गोष्ट आपण गेल्याचा आनंद आपल्या बापाला असतो. एवढा आनंद, लेक रस्त्यावर आहे तोपर्यंत बाप हाक मारतो, अगं बघ तायडी आली माहेरा, अगं बघ रक्षाबंधनाच्या सणाला तायडी आली. बापाला किती प्रेम द्यावं ते कळत नाही. रस्त्यापासूनच जीव वळून टाकतो, रस्त्यापर्यंत जाई तोपर्यंत हाक मारून बोलवून. अजून तुम्ही बघा, माहेरात गेला ना महिला मंडळ, जुन्या साडीवर जाता, पण बाप कधी तुम्हाला जुन्या साडी परत येऊ देत नाही, नवीन साडी तुम्हाला घेऊनच देतो. तायडे, सणासुदीचे दिवस आहेत का? मला वाटलं नव्हतं तुझा दादा बदलेल. अगं दादा लई सांगितलं, तायडी लई दिवसांनी आली, तिला साडी चोळी घे, पण नाही घेत. पण ऐक ना तायडे, बापाच्या गावाला लेकीने यावं आणि बिना साडी चोळीचं जावं आजपर्यंत कधी इतिहासात झालं नाही ग. बाप तुझा फाटका आहे, बापाकडं काही नाही, फाटके खिसे आहेत बापाकडं. पण ऐक, लेकीला रिकामं नाही लावणार. बाप इकडचे तिकडचे साठवले पैसे पोरीच्या हातात टेकवतो, पोरीला सांगतो, जाता जाता चौकात घे साडी जा. एवढं जीव वळून टाकणार कोणी भेटेल का हो? अजिबात भेटणार नाही गड्या. जगा दुनियेत आपण सगळ्याला विसरावं, पण बाप नावाच्या राजा माणसाला कधी विसरू नये. आज म्हणूनच असणारे त्यांची जाधव परिवारातील त्यांची दोन मुलं, दोन कन्या आज एकत्र येऊन बाबांसाठी करतायत. बाबांना आज खऱ्या अर्थाने बरं वाटत असेल, अभिमान वाटत असेल की या लेकरानं जन्म दिला. कारण बाबांना जाऊन 1 वर्ष पूर्ण झाली तरी त्यांना कोणी विसरलं नाही, त्यांच्यासाठी एवढं सगळं करतायत. बाप नावाचा माणूसच तसा असतो, विसरू नाही जमत. पण नवलाची गोष्ट आहे, आजकाल बाप सांगावा लागतो, बाप कळत नाही आम्हाला. वाईट वाटतं कधी माहितीये का? उरी हुंदक दाटतो, गोष्ट बापाची सांगता.
पोरी हुंडा कदा गोष्ट बापाची सांगता. त्याच्या फाटक्या सदऱ्याला कशी ठिगळ जोडलेली, उभ्या आयुष्याला त्यांना कशी कापड लावलेली, त्यानं बघितली स्वप्न, मुलगा डॉक्टर होईल. बापाने स्वप्न बघितले असते, मुलगा हे करेल.